नमस्कार, सुप्रभात. बातम्यांमध्ये सगळ्यांचं मी स्वागत करते. आदिवासी समाजामध्ये कोणतीही जमात समावेश करू नये यासाठी आदिवासी समाजाची जिल्हास्तरीय बैठक एकवीस सप्टेंबर रोजी स्थानिक वाघापूर येथील बिरसा भवन येथे आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने जिल्हास्तरावर आयोजन करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी आदिवासी समाजातील तपस्वी योगाचार्य दशरथजी ताडाम हे होते आणि या सभेकरता जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील अनेक आदिवासी बंधू भगिनीही उपस्थित झाल्या होत्या. सर्वप्रथम आदिवासींमध्ये घुसखोरी करणाऱ्या आणि नव्याने आदिवासी होऊ पाहणाऱ्या समाजाला कुठल्याही परिस्थितीमध्ये या जमातीला स्थान नाही असे सर्वानुमते ठरवण्यात आले आणि आधीच आदिवासी समाजामध्ये गैर आदिवासी नोकऱ्या बळकवल्या आहेत. आदिवासी समाज आता अन्याय सहन करणार नाही अशा स्वरूपाच्या तीव्र भावना समाज बांधवाच्या होत्या. बंजारा समाजाच्या घुसखोरी निषेधार्थ महाराष्ट्र मोठे आंदोलन करण्याचा ठराव एकमताने घेण्यात आला. सरकारने कोणत्याही जमातीला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नये या मागणीसाठी येत्या दहा ऑक्टोबर रोजी भव्य आदिवासी समाजाचा आक्रोश क्रांती महामोर्चाचे आयोजन करण्याचे आयोजन यावेळी करण्यात आले आणि या सभेमध्ये सर्व समाजाच्या वतीने आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीने गठन करण्यात आले. सर्वानुमते आदिवासी बचाव कृती समितीचे अध्यक्ष राजूभाऊ चांदेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहे. आणि तसेच इतरही पदावर पदाधिकाऱ्यांची निवड या सभेमधूनच करण्यात आली. यावेळी राजूभाऊ चांदेकर यांनी आदिवासी आक्रोश क्रांती महामोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व आदिवासी जमातीतील बांधवांनी सहभागी व्हावे अशी आवाहन त्यांनी केले. आपल्या आरक्षणाचे रक्षण करणे हे आपलं कर्तव्य असून ती एक सामाजिक जबाबदारी असल्याचंही त्यांनी सांगितले. यावेळी ॲडव्होकेट प्रमोद घोडाम, राजू मडावी, सुरेश कन्नाके, भीमराव खारोडे, किरण कुमरे, मधुसूदन कोवे, संदीप पेंदोरे, डॉक्टर मधुकर मडावी, डॉक्टर मोहन गेडाम, अरविंद केरा, राहुल स्वयं, होमदेव कन्नाके, रमेश भिसनकर, संतोष पारधी, शंकर मडावी, महेश कुमार सिडाम यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी समाजातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. डॉक्टर, वकील, शिक्षक, साहित्यिक, विचारवंत, आदिवासी संशोधक, सामाजिक कार्यकर्ते, आदिवासी सेवक तसेच अनेक आदिवासी संघटनांचे सर्वच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कृती समिती कार्याध्यक्ष सुवर्णा वरखे, उपाध्यक्ष गुलाबराव कुडमेथे, रमेश भिसनकर, संतोष पारधी, तुषार आत्राम, प्राचार्य निनाद सुरपाम, संदीप पेंदोरे, भीमराव खारोडे, मधुकर मडावी, दीपक करचाल, सचिव विनोद मडावी, कोषाध्यक्ष किशोर उईके, सह कोषाध्यक्ष रवींद्र मेश्राम, जिल्हा प्रवक्ते ॲडव्होकेट प्रमोद घोडाम, मधुसूदन कोवे, देवेंद्र आत्राम, जिल्हा प्रतिनिधी दिलीप शेडमाके, नरेश गेडाम, अजय घोडाम, विलास कनाके, दिलीप कुडमेथे, अरविंद मडावी, दीपक करचाल, डॉक्टर अरविंद मडावी, नंदू कुडमेथे, राजू केराम, बालभाऊ वेट्टी, दिलीप उईके, उत्तम आत्राम, अशोक गेडाम, संजय मडावी, गजानन पोयाम, प्रफुल आडे, प्रशांत पवार, नरेश उईके, निशांत सिडाम, प्रफुल कोवे, राजेंद्र नागभेडकर, बाबाराव उईके, गजानन कोटनाखे, शंकर कोटनाखे, विजय गेडाम, बाबाराव कुळसंगे, विनोद खळूरकर, विजय पेंदाम, गजानन कोवे, अभिमन्यू धुर्वे, शरद उईके, नितेश तांभारे, जिल्हा महिला प्रतिनिधी माधुरी अंजीकर, कुंदाताई मडावी, मीनाक्षी वट्टी, वि विघा परचाके, मनीषा तिरणकर, संगीता पारधी, मंदा गाडेकर, मंदा मढावी, वंदना गेडाम, कल्पना नागभेडकर, मोहिनी कुळमेथी, निकिता उईके, रेखा कन्नाके, योगिता मडावी, नलिनी आत्राम, शारदा उईके, सुवर्णा शेंडे इत्यादी उपस्थित होते. यवतमाळ न्यूजसाठी, Jwaladeep News साठी नरेश राव, यवतमाळ.